नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खव्याचे जामून. त्यासाठी इथं मी पाव किलो खवा घेतलेला आहे, त्याला कोण मावा असंही म्हणतं. तो मावा मी इथं पाव किलो घेतलेला आहे आणि आज आपण पौष्टिक असे जामून बनवणार आहोत. यामध्ये मैद्याचा वापर न करता मी गव्हाचा पिठाचा वापर करून हे जामून बनवणार आहे. तर इथे पहा, मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे पाव किलो मैद्यासाठी. तर आता मी ते व्यवस्थित चाळून घेत आहे. अशा प्रकारे मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आणि ह्या मावा किंवा खवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे हे पूर्ण मिक्स झालं पाहिजे, तेव्हाच आपले जामून छान होतात. तर हे छान प्रकारे मिक्स झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया साधारण अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे, अर्धा चमच्यालाही कमी एवढासा सोडा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे सोडा पण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण हे पाण्यामध्ये मळणार आहोत. तुम्ही दुधामध्येही मळू शकता. पाणी टाकून आपल्याला घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता असा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आणि मऊ असं एक 2-4 मिनिटं तुम्हाला असं करून ते घ्यायचं आहे. हे भिजेपर्यंत आपण चाचणीची तयारी करूया. चाचणी करण्यासाठी मी या ग्लासाने 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे. तर आता आपण ते एका पातेल्यात टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी 1.5 ग्लास साखर पातेल्यामध्ये टाकून घेतली आहे आणि त्याच ग्लासाने आपल्याला 1 ग्लास पाणी यामध्ये ओतायचं आहे. 1 ग्लास पाणी मी ज्या ग्लासाने आपण साखर घेतली त्याच ग्लासाने 1 ग्लास पाणी आणि वर 1 कप पाणी मी आणखी त्यात टाकत आहे. तर बघा आता आपण गॅस चालू करूया आणि साधारण एक उकळी आल्यानंतर एक 3-4 मिनटं आपल्याला कमी गॅसवर ही चाचणी करून घ्यायची आहे. प्रथम आपण याला उकळी येऊ देऊया. आपली चाचणी होत आहे तोपर्यंत आपण मस्त 2 गोळे करून घेऊया जामणाचे. तुम्हाला कसा आकार आवडतो त्यानुसार करायचा आहे. मी इथं गोलच आकार करत आहे. लहान मोठी साईज तुमच्यानुसार ठरवा. मी एवढ्या साईजचे गोळे बनवून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता चाचणीलाही उकळी आलेली आहे. आता गॅस मी कमी केलेला आहे आणि 5 मिनटं कमी गॅसवरच मी ही उकळून घेणार आहे. आणि इथं आपले जामूनही तयार आहेत. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आता इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारण 5 मिनटं मी कमी गॅसवर ही चाचणी उकळून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया आता आपण विलायचीची पूड.
एक अर्धा चमचा टाकायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपल्याला ही चाचणी जास्त पुढे घ्यायची नाही आहे, म्हणजे एक तार किंवा दोन तार करायची नाही, तर फक्त हाताला अशी चिटकली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ती करून घ्यायची आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर साधारण आपण जामून टाकून घेऊया. त्यामध्ये कमी गॅसच ठेवायचा आहे, टाकता नाही तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता आपण ते कमी गॅसवरच एक साधारण 2-3 मिनटं तळून घ्यायचे आहेत. साधारण 2 मिनटं झालेले आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर ह्याही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला थोडासा फुल गॅस करायचा आहे आणि याला कलर येईपर्यंत छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. फुल गॅस केलेला आहे मी. तुम्ही पाहू शकता असा कलर येईपर्यंत आपल्याला जामून तळून घ्यायचे आहेत. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला जर फेंट गुलाबी आवडत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा काढू शकता. मस्त असा कलर आलेला आहे आपल्या जामूनला. काढून घेऊया आपण. अशाच पद्धतीने सगळे जामून मी तळून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर असाही कलर तुम्ही करू शकता, पण मला थोडेसे काळे जामून आवडतात, त्यामुळे मी त्यात थोडेसे डार्क केलेले आहेत. तर तुम्हाला जर असे आवडत असतील थोडे पिवळ, तर तुम्ही या टायमाला हे काढून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व जामून मी तळून घेतलेले आहे आणि आपला पाकही थंड झालेला आहे. आता आपण ते त्यामध्ये टाकून घेऊया. आता या पाकामध्ये आपण टाकून घेऊया जामून. सर्व जामून आपल्याला असे टाकून घ्यायचे आहे. पाक पूर्ण थंड होऊ द्यायचा नाही, थोडासा कोमट असला पाहिजे. त्यामध्ये आपल्याला ते जामून त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि जामून गरम गरमच सगळे बॅच तळली की पटकन टाकून घ्यायचे आहेत. मस्तच. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याच्यातून थोडी थोडी वाफ येत आहे, म्हणजे आपला पाक हा गरम आहे आणखी थोडासा. आता आपण हे थंड होण्यासाठी किंवा भिजण्यासाठी सोडून देऊया. तुम्हाला जर माझ्या ह्या खव्याच्या जामुनाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.